मुलांनो नमस्कार. आज तुम्हाला एक महत्वाची वस्तू सांगणार आहे. ते शिक्षणामध्ये किती पॉवर आहे, शिक्षणामध्ये किती पॉवर आहे ते तुम्हाला सांगायचं. फक्त तीनच मुद्दे सांगणार आहे. त्या तीन मुद्द्यांनी आपलं सर्वांचं आयुष्य बदलून टाकलेले. फक्त तीन मुद्दे खूप महत्वाचे. शिक्षणामध्ये किती पॉवर आहे हे काय माहिती आहे का तुम्हाला? भारताचे संविधान कोणी लिहिलेलं आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. ते तुम्हाला सांगणार आहे मी. ते शिक्षणामध्ये किती पॉवर आहे बघा. संविधान लिहित असताना संविधान केव्हा लागू झालं आपल्या भारताला? 26 नोव्हेंबर 1950ला. केव्हा लागू झालं? 26 नोव्हेंबर 1950ला. संविधान लिहायला किती दिवस लागले? 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस. किती? 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस. 26 नोव्हेंबर 1950 पूर्वी, पूर्वी हा 26 नोव्हेंबर 1950 पूर्वी बहुजनांना कोणतेच हक्क अधिकार नव्हते. बहुजन करता ना, हा कोणतेच हक्क अधिकार नव्हते. सर्व वाईट रूढी परंपरा त्यावेळचे कायदे तयार करण्यात आले होते. त्या कायद्यानुसार कोणतेच हक्क अधिकार शिक्षणापासून, सर्व हक्क अधिकारापासून बहुजनांना वंचित ठेवण्यात आलं होतं. बघा मग शिक्षणामध्ये किती पॉवर आहे. हजारो वर्षाची गुलामगिरी, हजारो वर्षाची गुलामगिरी फक्त पेनाच्या सहीने संपवली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. संविधानमध्ये 395 कलम आहेत. किती? 395. त्यामधलं 13वा कलम काय म्हणतं मी तुम्हाला सांगणार आहे. 13वा कलम बघा, शिक्षणामध्ये किती पॉवर आहे. एकच वर्डमध्ये, किती? एकच वर्डमध्ये हजारो वर्षाची गुलामगिरी नष्ट करून टाकली बाबासाहेबांनी. एकच वर्डमध्ये. म्हणजे शिक्षणामध्ये किती पॉवर आहे. काय लिहिलंय संविधानामधला 13वा अनुच्छेद? काय अनुच्छेद? या संविधानाच्या प्रारंभाच्या लगतपूर्वी भारताच्या राज्यक्षेत्रात अंमलात असलेले सर्व कायदे जे जेथवर या भागाच्या तरतुदीशी विसंगत असतील ते अशा विसंगतीच्या व्याप्तीपुरते आजपासून ते शून्यवत होत आहेत. काय होत आहेत?
शून्य.
शून्यवत होत आहे. जे 26 नोव्हेंबर 1950 पूर्वीची वाईट रूढी परंपरा, हा, जे होते, जे कायदे तयार करण्यात आले होते, ते आजपासून काय होत आहे? शून्यवत होत आहे. बघा, शिक्षणामध्ये किती ताकद आहे. हजारो वर्षाची गुलामगिरी फक्त एका ओळीत, एक लाईन मध्ये, एका लाईन मध्ये डायरेक्ट संपून गेलं सर्व. 26 नोव्हेंबर 1950 पूर्वी जे कायदे होते, जे रूढी परंपरा, माणसा माणसात भेदभाव करणारी संस्कृती फक्त एका वर्डमध्ये संपवून टाकली बाबासाहेबांनी. दुसरा मुद्दा, तुम्ही 6 वर्षापर्यंत बालवाडीमध्ये कोण कोण गेले? हा, गेलेत ना? बालवाडी बघा, बालवाडीमध्ये फुकटचं मिळालं ना सर्वांना? शासनाने दिलं ना? शासनाने घरून दिलं का? नाही, शासनाने घरून नाही दिलं. आज जनतेच्या टॅक्स मधून शासनाकडे जो पैसा गोळा होतो तो आपल्याला परत भेटतो. उलट शासनाला जे पगार असते, आमदार खासदार यांना पगार कोण देतो? जनता. जनतेच्या टॅक्स मधून त्यांना पगार जे असेल त्यांचं ते मिळतं, हे लक्षात ठेवा. मालक कोण आहे देशाची? जनता. कोण आहे मालक?
जनता.
बघा, मग ते 45 अनुच्छेद मध्ये काय म्हटलेलं आहे बाबासाहेबांनी? आता यांना सर्व वाईट रूढी परंपरा मुक्त केलं, पण आता येणारे जे पिढी आहे त्यांचे भवितव्य ते झिरो. राज्य सरकार सर्व बालकांसाठी त्यांच्या वयाची 6 वर्ष पूर्ण होईपर्यंत प्राथमिक बाल व्यवस्थेतील देखभाल आणि शिक्षण यासाठी तरतूद करण्याकरिता प्रयत्न करेल. म्हणजे संविधानाने प्रत्येक राज्याला, तेथील राज्य सरकारला आदेश दिले होते, ज्या ताब्यात आहेत ते जे मुलं आहेत बालवाडीमध्ये, त्यांना जे आपल्याला पोषण आहार वगैरे भेटतो, ते सुद्धा बाबासाहेबांनी संविधान दिलेले, संविधानात दिलेलं आहे. हा, आपल्याला बालवाडीमध्ये भेटलं ना? हा, काय काय खाऊ भेटतो बालवाडीमध्ये?
वरण भात.
हा, भेटतात ना? हा, ही संविधानाची पावर आहे. नंतर बालवाडीमधून डायरेक्ट आपण कुठे जातो?
स्कूल.
शाळेत. पहिलीत जातो ना आपण? हा, पहिलीत.
बघा, अनुच्छेद 21 क, अनुच्छेद 21 क, त्याच्यामध्ये शिक्षणाची तरतूद केली आहे बाबासाहेबांनी तुमच्यासाठी. 21 क मध्ये काय म्हणलेलं आहे तिथं? राज्य सरकार, मग ते महाराष्ट्र असो, गुजरात असो, तमिळनाडू असो, केरळ असो, प्रत्येकाला लागू आहे. संविधानाच्या आदेशानुसारच त्यांना काम करावं लागेल. राज्य सरकार वयातील 6 ते 14 वर्ष वयाच्या सर्व बालकांसाठी राज्यास कायद्याद्वारे निर्धारित करता येईल अशा रीतीने मोफत व सक्तीची शिक्षणाची तरतूद करेल. आता मी बी शिकलेलो आहे 10वीपर्यंत. हा? मला बी सर्व फुकट भेटत होतं, कपडेपासून, पुस्तकापासून. हा? ही तरतूद केली आहे संविधानाने. यासाठी संविधान खूप महत्वाचे आहे आपल्यासाठी. आज तुम्ही लहान आहेत, पण हे फक्त तीनच मुद्दे आहेत. शिक्षण क्षेत्रातले खूप महत्वाचे तीन मुद्दे आहेत. कोणते कोणते? 21 क, 43 आणि 13, खूप महत्वाचे मुद्दे आहेत बहुजनांसाठी, हे लक्षात ठेवा. धन्यवाद.